Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. सध्या बाजारात हिरवे वाटाणे भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे, म्हणूनच आज आपण त्यापासून बनणारे अगदी चविष्ट आणि हेल्दी असे मटारचे कटलेट बनवणार आहोत. हे कटलेट्स आपण बिना तळता बनवणार आहोत, त्यामुळे हा एक हेल्दी ऑप्शन आहे आणि घरच्या घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये अगदी झटपट तयार होणार आहे. हे कटलेट तुम्ही पार्टीसाठी स्टार्टर म्हणून सुद्धा खाऊ शकता आणि संध्याकाळी चहासोबत खाण्यासाठीही हे कटलेट्स खूप मस्त आहे. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे कटलेट करण्यासाठी आपण घेतलेलं आहे 1 वाटी हिरवे वाटाणे, 2 उकडून स्मॅश केलेले बटाटे, 1 वाटी ब्रेड क्रम्स, 3 ते 4 कट केलेली हिरवी मिरची आणि अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, तसेच 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा चाट मसाला, 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा काळी मिरी पावडर आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या. सर्वात आधी गॅसवर एक पॅन ठेवून त्यात आपण 1 ते 2 चमचे तेल टाकून घेणार आहोत. तेल चांगलं गरम झालं की त्यात हे जिरे टाकायचे आहे. याला थोडा हलकासा रंग येईपर्यंत ते आपल्याला भाजून घ्यायचे आहे. जिरे भाजले गेले की त्यात लसणाच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची टाकून थोडं परतून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर हे आपल्याला परतत राहायचं आहे. हे असं परतून घेतलं की यातला जो असा कच्चा वास असतो तो निघून जातो. हे चांगलं परतलं गेलं की त्यात हा हिरवा मटार टाकून थोडं परतायचं आहे. 1 ते 2 मिनिटं याला आधी असं परतून घ्यायचं आहे. नंतर त्यात थोडं मीठ, गरम मसाला पावडर आणि चाट मसाला टाकून 2 ते 3 मिनिटासाठी याला पुन्हा परतून घ्यायचं आहे. याला परतून घेतल्यामुळे याचा कच्चा वास तर निघून जाईलच, शिवाय मटार बऱ्यापैकी शिजलाही जातो आणि कटलेट्सला छान असा खमंगपणा येतो. कटलेट खायलाही खूप छान लागतात. याला हलकासा डाग येईपर्यंत हा मटार आपल्याला परतून घ्यायचा आहे. मटार आता व्यवस्थितपणे असा परतून झालेला आहे. हे आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात.
आणि हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. ते आपण एका मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेऊयात आणि याची बारीक पेस्ट आपल्याला मिक्सरला करून घ्यायची आहे. हे असं बारीक वाटण आपण मिक्सरला याचं फिरवून घेतलं आहे. हे वाटलेलं मटारचं मिश्रण आपण एका बाउलमध्ये टाकून घेऊयात. या मिश्रणात आता आपण स्मॅश केलेला बटाटा, लाल मिरची पावडर, काळी मिरी पावडर, आमचूर पावडर, ब्रेड क्रम्स, कोथिंबीर आणि थोडं मीठ टाकून घेऊयात. सर्व मसाले आता आपण यात ॲड केले आहेत. हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहोत. यात आपल्याला अजिबात पाणी टाकायचं नाहीये आणि हे कटलेट्स आपण शॅलो फ्राय करणार आहोत. तुम्हाला जर ते डीप फ्राय करायचे असतील तर पाववाटी ब्रेड क्रम्स आणखी तुम्हाला त्यात ॲड करावं लागेल, नाहीतर तेलात टाकताच ते फुटतील. आता आपण हाताला थोडं तेल लावून यातील छोटा गोळा काढणार आहोत आणि त्याला असं गोल गोल फिरवून नंतर त्याला मस्त असा टिक्कीचा आकार द्यायचा आहे. याला चारी बाजूने व्यवस्थितपणे प्रेस करायचं आहे आणि जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, असे मीडियम साईजचे हे कटलेट्स आपल्याला करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण इथे सर्व कटलेट्स तयार करून घेतले आहे. गॅसवर मी आधीच पॅन गरम व्हायला ठेवला होता. त्यावर 2 ते 3 चमचे आपण तेल टाकून घेणार आहोत आणि तेल थोडं गरम झालं की त्यावर हे कटलेट्स ठेवायचे आहे आणि मध्यम ते मंद आचेवर ते आपल्याला शॅलो फ्राय करायचे आहे. 3 ते 4 मिनिटानंतर ते असे हळूवारपणे पलटी करून घ्यायचे आहे. मस्त खरपूस असे हे कटलेट्स आपल्याला शॅलो फ्राय करायचे आहे आणि गरज वाटल्यास त्यावर वरून थोडं तेल सोडायचं आहे आणि खरपूस असे हे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूने मस्त खमंग असे कटलेट्स इथे भाजले जात आहेत. आता पुन्हा आपण ते थोडे पलटी करून घेणार आहोत आणि ऑलमोस्ट हे कटलेट्स इथे शॅलो फ्राय झाले आहेत. हे कटलेट्स आता तयार झाले आहेत. ते एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. मस्त खमंग आणि खरपूस असे कटलेट्स इथे खाण्यासाठी तयार झाले आहे. थंडीच्या दिवसात तर या कटलेटची चव अतिशय भन्नाट लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा एक हेल्दी असं ऑप्शन आहे. व्हिडिओ आवडला तर घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.